नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath twenty four news. पाहूयात रस्त्यासंबंधीची बातमी. धुळगाव फाटा ते कुमठे रस्ता निकृष्ट कामाच्या चौकशी करा, दलित महासंघाची मागणी. धुळगाव फाटा ते कुमठे दरम्यान महिन्याभरापूर्वी नवीन केलेल्या मुख्य रस्त्यावरील खडी उखडली आहे. सदर रस्त्याचे काम निकृष्ट करण्यात आले आहे. तेव्हा रस्त्याच्या कामाची चौकशी करावी अशी मागणी कार्यकारी अभियंता काशीनाथ मुदाळे यांच्याकडे दलित महासंघ मोहिते गटाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी निवेदनाद्वारे केली आहे. अभियंता मुदाळे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, धुळगाव फाटा ते कुमठे रस्त्याचे काम अंदाजपत्रकातील तरतुदीप्रमाणे झालेले नाही. रस्त्याची घेण्यात आलेली तांत्रिक मंजुरी पाहता प्रत्यक्षात झालेले काम पूर्णतः चुकीचे आहे. एका पावसातच खडी उखडली आहे. सदर कामात मुरमाऐवजी मातीचा अधिक वापर झाला आहे. तसेच माती मिश्रित खडी व निकृष्ट डांबर वापरले आहे. त्यामुळे सदर रस्त्याच्या कामाचा दर्जा घसरला आहे. यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. या रस्त्याची लांबी, रुंदी व जाडी तांत्रिक मंजुरी व अंदाजपत्रकाप्रमाणे नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूला साईडपट्ट्या, गटारी, दिशादर्शक फलकाचे काम झालेले नाही. सदर कामात संबंधित ठेकेदार व शाखा अभियंता तासगाव, उपअभियंता यांनी मोठा भ्रष्टाचार केला आहे. सोनी ते कुमठे रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे मान्सूनपूर्व पावसात रस्ता उखडला आहे. तेव्हा रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराचे बिल अदा न करता काळ्या यादीत टाकावे अशी मागणी जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी निवेदनाद्वारे केली आहे.